केस मागे घेण्यास नकार देणाऱ्या वकिलावर चाकू हल्ला, पाचोरा वकील संघाच्या वतीने जाहीर निषेध. खावटी प्रकरणात दाखल वकीलपत्र मागे घेण्यास नकार देणाऱ्या भुसावळ येथील ॲडव्होकेट प्रवीण कोळी यांच्यावर चाकू हल्ला झाल्याची घटना मंगळवारी श्रीनगर परिसरात घडली. बचावासाठी आलेल्या त्यांच्या आईवर देखील संशयिताने चाकू हल्ला केला. या घटनेप्रकरणी ॲडव्होकेट प्रवीण कोळी यांनी भुसावळ शहर पोलीस स्टेशनला हल्लेखोर विकास धांडे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. या घटनेप्रकरणी पाचोरा वकील संघाच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला आहे. वकिलांच्या सुरक्षिततेचा मुद्दा या निमित्ताने उपस्थित करण्यात आला असून संबंधितांवर कठोर कारवाईची मागणी देखील यावेळेस करण्यात आली. यावेळी पाचोरा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रवीण पाटील, ॲडव्होकेट कविता मासरे रायसाकडा, सचिव advocate Nilesh Suryavanshi, advocate S P Patil, advocate Kishor Patil, advocate Rajendra Patil, advocate Prashant Nagne, advocate Ranjit Tadvi, advocate Chanchal Patil यांनी निषेध व्यक्त केला आहे. Advocate A T Suryavanshi, advocate Vijay Patil, advocate Anurag Katkar, advocate L S Pardeshi, advocate S P Patil, advocate Kishor Patil, advocate Rajendra Patil, advocate Prashant Nagne, advocate Ranjit Tadvi, advocate Chanchal Patil.